या ठिकाणी आपण 5वी स्कॉलरशिप मराठी विषयाची तासिका पाहत आहोत. यातील कवितेवर आधारित प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. जे विद्यार्थी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे व्हिडिओची नोटिफिकेशन येईल. पाहुनी रूप लावण्य निसर्गाचे, मर्म कळे निसर्गातल्या सौंदर्याचे. पाहता निसर्गातील विविध अंगा, कला मन साठवून देई नैसर्गिक रंगा. निसर्गाचे करिता निरीक्षण, रेखाटनात करावे आकर्षण रंगभरण. रेखाटन म्हणजे जे आपण चित्र काढलेलं असतं त्या ठिकाणी आकर्षक रंगभरण करायचं आहे. निसर्गाचे होता आकलन, चित्रकार रंगवतो कॅनव्हासवर निसर्ग चित्रण. कॅनव्हासवर रेषा रंग आकार पोत घनता, हा पाया शिकण्या घटकांचा. निसर्गा मानिले शिक्षक खरा निसर्गाचा, निसर्गा मानिले शिक्षक खरा निसर्गाचा. या ठिकाणी आपण कविता लक्षपूर्वक वाचून घेतलेली आहे. तर पहा, यावरील प्रश्न आपणाला सोडवायचे आहेत. पुढीलपैकी चित्रकलेच्या पायाचा कोणता घटक नाही? पुढीलपैकी चित्रकलेच्या पायाचा कोणता घटक नाही? पर्याय क्रमांक 1 रंग, पर्याय क्रमांक 2 पोत, पर्याय क्रमांक 3 घनता आणि पर्याय क्रमांक 4 जे आहे मर्म. मग ज्या विद्यार्थ्यांना याचं उत्तर येतं त्याने कमेंटमध्ये याचं उत्तर द्यायचं आहे. पहा, या ठिकाणी कवितेतील शेवटच्या ओळीमध्ये शेवटच्या कडव्यामध्ये पहा याचं उत्तर आहे. पुढीलपैकी चित्रकलेच्या पायाचा कोणता घटक या ठिकाणी नाही असं म्हटलेलं आहे. तर मग पहा, रंग आहे, पोत आहे, घनता पण आहे आणि पोत आहे, घनता आहे. तर मग मर्म, मर्म जे आहे या ठिकाणी हा घटक पायाचा कोणता घटक नाही, तर मर्म हा घटक या ठिकाणी नाही, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर येईल. प्रश्न दुसरा पाहू. मानवाचा खरा शिक्षक कोणास म्हटले आहे? या कवितेत मानवाचा दुसरा शिक्षक कोणास म्हटले आहे? तर पहा, चित्रकारास, सौंदर्यास, निसर्गास की कला मनास. ज्या विद्यार्थ्यांना याचं उत्तर येत आहे त्यांनी कमेंटमध्ये याचं उत्तर द्यायचं आहे.
पहा या ठिकाणी शेवटच्या लाईनमध्ये पहा, कवितेतील शेवटच्या लाईनमध्ये या प्रश्नाचं उत्तर आहे. हा पाया शिकण्या घटकांचा, निसर्गा मानिले शिक्षक खरा निसर्गाचा. म्हणजे या ठिकाणी मानवाचा खरा शिक्षक कोण आहे? निसर्गा मानिले शिक्षक खरा निसर्गाचा. मानवाचा शिक्षक जो आहे तो निसर्ग आहे, निसर्ग असं मानिले आहे. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर येईल, निसर्ग असं म्हटले आहे. चला कविता लक्षपूर्वक वाचन करत चला आणि प्रश्न वाचन करत असताना लक्ष द्या, म्हणजे तुम्हाला कवितेवरील प्रश्न कसाही असो तो सोडवता येईल. रहस्य या अर्थाचा कोणता शब्द कवितेत आला आहे? रहस्य पहा या ठिकाणी रहस्य म्हणजेच या अर्थाचा शब्द कवितेत आला आहे. म्हणजे मर्म, निसर्ग, पोत की निरीक्षण. निरीक्षण म्हणजे रेखाटणे, म्हणजे आता समजा निरीक्षण करणे, पाहणी करणे. पोत, निसर्ग म्हणजे निसर्गच आपला. मग रहस्य म्हणजे मर्म, रहस्य म्हणजे मर्म. पहा या ठिकाणी पहिल्या दोन ओळीमध्ये आलेला आहे. पाहुणी रूप लावण्य निसर्गाचे, मर्म फळे मर्म कळे निसर्गातल्या सौंदर्याचे. मर्म म्हणजेच रहस्य कळे निसर्गातल्या सौंदर्याचे, मर्म म्हणजेच रहस्य. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे याचं उत्तर येईल, पर्याय क्रमांक 1. यानंतर आपण पुढची कविता पाहू आणि त्यावरील प्रश्न या ठिकाणी सोडवणार आहोत आपण. सहावी कविता. कविता वाचन करत असताना समजून घेऊन वाचन करायचे आहे, ऐकायचं आहे, मग लक्षपूर्वक आणि मग उत्तर शोधायचं आहे. चला, उभारून कर उभे माड हे, उभारून कर उभे माड हे, शिरी विरापरी झेलीत वृष्टी, जरा पहावे क्षितिजावर तर बुडून जाते धुक्यात दृष्टी.
हिरवी झाडे श्यामल डोंगर, धुसर निळसर तलम हवाही, लाल गडूळ जलातून वाहे, उसळत खिदळत चंचल काही, भिजून गेले पंख तरीही, बसला तारावरती पक्षी, मध्येच ठिपके थेंब कोवळा, फुलवीत जळी वलयांची नक्षी, ध्वज मिरवीत काळजी धुरांचा, आगगाडी ये दुरून उत्सुक, खडखड धडधड आज तिची पण, भिजून झाली हवी नाजूक. पहा, या ठिकाणी आणखी एकदा आपण कविता वाचन करून घेऊ. उभारून कर उभे माड हे, शिरी वीरापरी झेलित वृष्टी, शिरी वीरापरी झेलित वृष्टी, वृष्टी म्हणजे सृष्टी आपली ही. जरा पाहावे क्षितिजावर तर, बुडून जाते धुक्यात दृष्टी, म्हणजे धुके जे पडलं त्यानंतर आपल्याला काही दिसत नाही या वृष्टीतील. हिरवी झाडे श्यामल डोंगर, धुसर निळसर तलम हवाही, लाल गडूल जलातून वाहे, उसळत खिदळत चंचल काही, भिजून गेले पंख तरीही, बसला तारावरती पक्षी, मध्येच ठिपके थेंब कोवळा, फुलवीत जळी वलयांची नक्षी, ध्वज मिरवीत काजळी धुरांचा, आगगाडी ए दुरून उत्सुक, खडखड धडधड आज तिची पण, भिजून झाली ही नाजूक हवी नाजूक. पहा, या ठिकाणी प्रश्न पहिला, माडांना कोणाची उपमा दिली आहे? माडांना कोणाची उपमा दिलेली आहे सांगा बरं. माड क्षितिजांची, डोंगरांची, वीरांची की धुरांची? पहा, या ठिकाणी उभारून कर उभे माड हे, शिरी वीरांपरी झेलित वृष्टी. माड म्हणजे वीरांची, या ठिकाणी वीर जे आहेत वीरांची उपमा दिलेली आहे. माडांना वीरांची उपमा दिलेली आहे. पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर येईल. पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत आला नाही असा प्रश्न आहे.
पाणी, पाणी या ठिकाणी आलेलं आहे. पहा, पाणी आलेलं आहे. नेत्र, दृष्टी म्हणजेच नेत्र, पाऊस आणि झेंडा, झेंडा म्हणजेच ध्वज हा सुद्धा आलेला आहे समानार्थी शब्द. पाणी, जरा पहावे क्षितिजावर तर बुडून जाते धुक्यात दृष्टी, हिरवी झाडे श्यामल डोंगर, धुसर निळसर तलम हवाही, लाल गढूळ जलातून जल, जल म्हणजेच पाणी हा सुद्धा समानार्थी शब्द या ठिकाणी आलेला आहे. पाणी, जल, नेत्र म्हणजे दृष्टी, झेंडा, ध्वज आलेला आहे. मग पाऊस, या ठिकाणी पाऊस हा जो आहे या पावसाशी संबंधित शब्द समानार्थी शब्द या ठिकाणी आलेला नाही, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर येईल. पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत आला नाही? पाणी, जल, नेत्र, नेत्र, डोळे, नयन, चक्षु आलेला आहे का नाही? दृष्टी म्हणजे दिसणे आहे, मग हे नाही येणार नाही. मग पाऊस, पाऊस, जल, पाणी, झेंडा, ध्वज. मग नेत्र या ठिकाणी पहा, नेत्र जे आहे या ठिकाणी या उतार्यामध्ये आलेला याचा नेत्रचा समानार्थी शब्द आलेला नाही, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर येईल. पर्याय आता प्रश्न तिसरा पहा आपला, पाण्यावर वर्तुळांची नक्षी कोण फुलवते? पहा या ठिकाणी ह्या उतार्यामध्ये आहे. पहा पर्याय क्रमांक 1 निळसर तलम हवा, धुक्यात हरवलेली दृष्टी, दुसरी दुरून येणारी आगगाडी की पक्ष्यांच्या पंखावरून ठिबकणारा पावसाचा थेंब. कोण काढते बरं नक्षी फुलवते? वर्तुळाची नक्षी कोण फुलवते पाण्यावर? तर पहा या ठिकाणी भिजून गेले पंख तरीही, पंख कुणाचे असतात? पक्ष्यांचे. बसला तारावरती पक्षी, पहा पक्षी मध्येच ठिपके थेंब कोवळा, फुलवीत जळी वलयांची नक्षी. पहा या ठिकाणी पक्ष्यांच्या पंखावरून ठिबकणारा पावसाचा जो थेंब आहे या ठिकाणी फुलवते, पाण्यावर वर्तुळाची नक्षी फुलवते, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर येईल. यश परके या चॅनलवर जर आपण कुणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.